चिराग लाईट सूर्य तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गली ड्रेसिंग पूल फोन सत्तर सहासष्ट नौशे सोला नौशे अनमोल म्युझिकल्स प्रस्तुत बहारदार मराठी गाण्यांनी रसिक मंत्रमुग्ध गुढीपाडव्या निमित्त अनमोल म्युझिकल्सच्या वतीनं आयोजित हृदयी वसंत फुलताना हा कार्यक्रम रविवारी संध्याकाळी छोटू महाराज थिएटर जयसिंगपूर या परिसरात रसिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडला या कार्यक्रमात हृदयी वसंत फुलताना अश्विनी ये ना मन झाले दमलेल्या बाबाची कहाणी यासारखी बहारदार मराठी गीतं अनमोल म्युझिकलचे गायक कलाकार न उदय गायकवाड प्रवीण कुमार पाटील संदीप पाटील अंजली बिलवडे महेश गायकवाड श्रावणी गायकवाड योगिता मॅम शेखर मुंडे मेहक मुलाने किंजल भिलवडे रिया पाटील गार्गी पाटील वंदा गार्गी भिलवडे यासारख्या गायक कलाकारांनी ही गाणी अत्यंत श्रवणीयरित्या सादर केली या कार्यक्रमावेळी छोटू महाराजचे व्यवस्थापक व प्रमुख नितीनजी पाटील यांनी कॉन्ट्रॅक्ट्सद्वारे कुपन बक्षिस दिली हा कार्यक्रम दिव्या इलेक्ट्रॉनिक्स रोहित ट्रेडर्स मगदुम ज्वेलर्स व देवदया स्टोन क्रशर्स व छोटू महाराज यांच्या स्पॉन्सरशिपच्या सहकार्याने पार पडला या बहारदार गीतांच्या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रसिद्ध उद्योजक संजीव पाटील व लता पाटील त्याचबरोबर नितीन पाटील सौर रेखादेवी अशोक माने यांच्या हस्ते पार पडलं मान्यवरांचं स्वागत अध्यक्ष उदय गायकवाड सचिव प्रवीण कुमार पाटील व्यवस्थापक किरण भिलवडे व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं कोथरी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा बेल आयकॉनला क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा